यानंतर एक पाच दहा मिनिटं ऐकण्याची इच्छा असेल तर मग मी बोलतो, नाही तर मग कार्यक्रम आणि आता आभार मानणार आहेत आरो साहेब. आणि बघा, एक बौद्धाचार्य म्हणून आम्हाला थोडासा धम्म उपदेश देणं गरजेचं असतं. आई म्हटलं की आई म्हटलं की या जगामध्ये तिला उपमा देऊ शकत नाही दुसरे कुठलीही, कारण आम्ही कुठलं दैवत मानत नाही, आम्ही कुठला देव मानत नाही. आमचं दैवत जर कोण असेल तर ते आमची आई आणि वडील. त्यामुळे आईची उपमा या जगामध्ये दुसरं कोणी घेऊ शकत नाही. बरं, आई कुणाला म्हटलं जातं? आई तिलाच म्हटलं जातं. बघा, ज्यावेळेस बाळाला दूध पाजायचं असतं, आई वाटीमध्ये दूध घेते, त्याच्यामध्ये चमचा असतो. आई लगेच पाजते का बाळाला चमचा काढून? काय करते ती आई? त्या चमच्याला वरती काढेल, त्याच्यामध्ये फुंकर मारेल. फुंकर मारून पण आईचं समाधान होत नाही. मग काय करते आई? त्याच्यामध्ये बोट टाकते. का असं करते आई एवढं? तर माझ्या बाळाला भाजेल, माझ्या बाळाला चटका लागेल. ही फक्त एक आईच करू शकते. ज्यावेळेस बाळाला भूक लागलेली असते, कधी कधी आम्ही गर्दीच्या ठिकाणी असतो, कुठल्या मोठ्या फंक्शन मध्ये असतो किंवा एस टी स्टँडला असतो, रेल्वेमध्ये असतो, बाळ भुकेनं ओरडत असतं. प्रत्येक स्त्री आपल्या इज्जतीला फार जपते. तुम्ही सगळ्या बसलेल्या माझ्या आया बहिणी आहात. पण ज्यावेळेस बाळाला भूक लागते, बाळ भुकेनं ओरडत असतं, आई इज्जतीचा विचार करते का हो? पदर आडवा घेईल, ओढणी आडवी घेईल, काही करेल, कितीही गर्दी असेल, करते का आई इज्जतीचा विचार? पहिले आपल्या बाळाचा विचार करते, तिला आई म्हटलं जातं. त्यामुळं आईची उपमा या जगामध्ये दुसरं कोणी घेऊ शकत नाही. या ठिकाणी शशिकलाताई जावळे यांचं निधन झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी त्या शेवटी आईची उत्कंठा वाढते. आईला वाटतं की नाही, आपण असं करूया, घोंगडी अंगावर घेऊया आणि त्या गॅदरिंगला जाऊया. आई अंगावरती घोंगडी घेते आणि त्या रात्रीची त्या गॅदरिंग पाहायला जाते. पण आईचं आणि मुलाचं एवढं अटॅचमेंट चांगलं असतं की आई मग घोंगडी घेऊन द्या, नंतर आणखी काही घेऊन द्या, आईचा एक पाड जरी दिसला तरी मुलगा बरोबर ओळखतो. त्याने तेवढ्यातून पण आपल्या आईला ओळखलं. गॅदरिंग आपल्या घरी आल्यानंतर आईला म्हणाला, आई तुला मी सांगितलं होतं तू गॅदरिंग पाहायला येऊ नकोस, तरी देखील तू आलीस. आई काय ऐकत नसते. आईचा एकुलता एक मुलगा, परत नववी दहावीला ती मधून अजून सरांना भेटायला जायची. शेवटी मुलगा तो दहावीला असतो. दहावीला पास झाल्यानंतर तो बोलतो, मुलगा बोलतो, आता आई बस झालं, तू काय माझं ऐकत नाही, तर आता तुला सोडून मी पुण्याला हॉस्टेलला निघून जातो.
आता एकुलता एक मुलगा, तोही हॉस्टेलला निघून गेला. दहावी पास झाल्यानंतर अकरावी बारावी त्याची पुण्यामध्ये होते. दोन वर्ष मुलाला पाहिलं नसतं तर त्या आईला वाटतं की आई एका मुलाकडनं, त्याच्या मित्राकडनं ते ऍड्रेस घेते आणि बोलते, अरे माझा मुलगा दोन वर्ष मी मुलाला भेटले नाही, तुझ्याकडे त्याचा ऍड्रेस आहे का? तो बोला आहे माझ्याकडे ऍड्रेस हॉस्टेलचा. तो ऍड्रेस घेते. मुलाला ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या सगळ्या गोष्टी घेऊन आई पुण्याला जाते मुलाला भेटायसाठी. त्याला काही लाडू वगैरे अडवत असतात, त्या बाकी सगळ्या गोष्टी आवडतात, त्या घेऊन ते जाते. विचारते त्या हॉस्टेलमध्ये की माझा मुलगा इथं राहतो का? तर म्हणजे या चौथ्या रूममध्ये मुलगा राहतो. गेल्यानंतर तो दरवाजा उघडतो, बघतो काय तर आई आली. आईला आतमध्ये घेतो, म्हणतो आई तुला सांगितलं होतं तू येऊ नकोस, तरी देखील तू पुण्याला देखील इथं आलीस. आता मुलं मला इथे देखील चिडवतील, मला तुझी लाज वाटते म्हणले, तू आता येऊ नकोस, इथून पुढे तू माझ्याकडे येत जाऊ नकोस. आई म्हणते अरे बाळा तुला आवडणाऱ्या सगळ्या गोष्टी मी आणल्या, ते घे. पण तो काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. आणलेल्या सगळ्या गोष्टी ठेवतो आणि आल्या पावली म्हणते आई तू निघून जा. आई काय आम्हाला आयुष्यभर पुरत नाही. आई आल्या पावली निघून जाते आणि परत सांगतो तिला की तू परत कधी येऊ नकोस. आई निघून जाते. गेल्यानंतर दिवसामागून दिवस जातात. तो पोरगा तेरावी चौदावी पंधरावी ग्रॅज्युएट पूर्ण होतो. एका मोठ्या कंपनीमध्ये अप्लाय करतो, त्याला तिथं नोकरी लागते. त्याच कंपनीत एका मुलीबरोबर त्याचं लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर त्याला नातू झालेली खबर पुन्हा त्या आईला कळते. आता आपल्याला एकुलता एक मुलगा, त्याला नातू झालाय. मग आई परत त्या आंगडं टोपडं त्या मुलाला परत सुनबाईसाठी डिंकाचा लाडू सगळं घेते आणि त्याचा ऍड्रेस ठेवून ज्या अपार्टमेंटमध्ये तो पुण्याला राहत असतो त्या अपार्टमेंटवरती पोहोचते. चौथ्या माळ्यावर तो राहतो, तर आपली लिफ्ट दाबते, अपार्टमेंटमध्ये जातो. तर पहिल्यानंतर सुनबाईला तिने कधी पाहिलेलं नसतं. ती बेल दाबते तर सुनबाई हातामध्ये मुलाला घेऊन दारात उभी असते. दरवाजा उघडते आणि बघते तर म्हणते अहो बाहेर बघा कोणीतरी बाई आलेली आहे. तर तिचा नवरा आतमध्ये बसलेला असतो, तिचा स्त्रीचा मुलगा आतमध्ये बसलेला असतो. तो मुलगा बघतो तर आपली आई आली. बोलतो दरवाजा लावून टाक, आली असेल कोण भिकारपोडी, मी तिला ओळखत नाही, दरवाजा लावून टाक. तो दरवाजा आई ती लावून टाकते. त्याची बायको बाई बाहेर ओरडत असते, बाळा मी तुझ्यासाठी तुझ्या बाळासाठी आंगडी टोपलं आणले, सुनबाईसाठी डिंकाचा लाडू आणले, हे घे. पण तो काही ऐकण्याच्या मनस्थितीत नसतो. आईने आणलेल्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी ठेवते आणि आई आल्या पावली परत निघून जाते. दिवसामागून दिवस जातात. आईचं मरण जवळ येतं. मरण जवळ आल्यानंतर आई आपल्या बाजूच्या लोकांना सांगते की माझा जर मृत्यू झाला तर माझा तेवढा पुण्यानुमोदनचा कार्यक्रम तुम्ही करून घ्या, पण माझ्या मुलाला तेवढं कळवू नका, कारण माझ्या मुलाला माझी लाज वाटते.
आणि शेवटी तिचा मृत्यू होतो. मृत्यू झाल्यानंतर तिचा सर्व कार्यक्रम बाजूचीच लोक करून घेतात, त्या मुलाला ते कळवत नाही. कालांतरानं तो मुलगा गावी शिकायला असतो आणि गावची मुलं आता हल्ली गेट टुगेदरचं पॅड निघालेलं आहे. वीस पंचवीस वर्षानंतर त्यांचं गेट टुगेदर त्या शाळेच्या वर्गामध्ये ठरतं आणि त्या शाळेच्या गेट टुगेदरला त्याला सगळी मुलं बोलवतात. पण हा बोलतो मी काय येणार नाही, पण सर्व मुलं उपस्थित राहतात, असतात, फक्त हा एकटाच येणार नव्हता. मग सर्व मुली वगैरे त्याला आग्रह करतात की बाबा आम्ही सर्वजण आहोत, फक्त तू एकटाच नाही तर तुला देखील यायचंय. आणि मग तो शेवटी यायला तयार होतो आणि त्या गावामध्ये तो पोहोचतो. पण त्याचं सगळं लक्ष त्या दरवाजाकडे असतं. त्याला वाटतं की माझी आई येते का, पण त्या दिवशी आई आलेली नसते. तो सगळ्या मुलांना चांगला आनंदाने भेटतो, सेकंड करतो, सगळ्यांशी मिठी वगैरे मारून बोलतो आता आलोय गावात, तर जाता जाता गाडीला स्टार्टर मारतो आणि आलो तर गावात जाता जाता बघूया आई आहे का. बघतो तर गावाच्या तिथं गेल्यानंतर घराच्या दारावरती गाडी उभी करतो आणि बाजूच्या काकूंना बघतो तर दरवाजाला टाळा असतो. बाजूच्या काकांना आवाज देतो, काकू अहो माझी आई कुठे आहे? बाजूची काकी म्हणते तुमची आई तर सहा महिने झालं तिचं निधन झालेलं आहे. आणि बोलतो माझी आई गेली तुम्ही मला सांगितलं नाही. बाळा तुझ्या आईनंच सांगितलं की माझं जर निधन झालं तर माझ्या मुलाला तेवढं कळवू नका, कारण माझ्या मुलाला माझी लाज वाटते. पण तुझ्यासाठी बाळा ट्रंकमध्ये काहीतरी ठेवलेलं आहे. आणि मग तो दरवाजाची चावी घेतो, त्या ट्रंक खोलतो, ट्रंकमध्ये एक चिठ्ठी असते आणि ती चिठ्ठी घेतो, हातामध्ये वाचायला सुरुवात करतो. बाळा, प्रिय बाळा, मी तुला बरेच वर्षापासून एक गोष्ट सांगणार होते, पण मी तुला कधी सांगू शकले नाही. तू लहान असताना तुझे वडील लहानपणीच गेले आणि एका लहान मुलाला एका आईनं कसं जगवायचं ही गोष्ट आज नाही तुला भविष्यात कळेल. तू लहान असताना खेळायला गेला आणि तुझ्या डोळ्याला मार लागला. मी तुला डॉक्टरकडे घेऊन गेले, पण डॉक्टर म्हणले हा मुलगा कधीच पाहू शकत नाही, याला जर कोणी दुसऱ्याने डोळा दिला तर हा बघू शकतो. मी क्षणाचाही विचार न करता माझा डोळा तुला दिला, तेव्हापासून बाळा मी आंधळी आहे. ही गोष्ट मी तुला किती वर्ष सांगणार होते. ती चिठ्ठी वाचत असताना ती चिठ्ठी आसवांना भिजली होती. पश्चाताप, पश्चाताप आणि पश्चाताप याच्या पलीकडे त्या मुलाकडं काहीही नव्हतं. मग आयुष्यामध्ये पश्चाताप करण्यापेक्षा या ठिकाणी मी सिकंदरचं, सीमाताईंचं, त्यांच्या मिस्टरांचं स्वागत करतो याच्यासाठी की आपण जी सेवा केली ती सेवा आहे. जिवंतपणे आम्ही जे करतो ती सेवा आहे आणि मरणोपरांत आम्ही जे करतो ते स्मरण आहे. आपण आता इथे काही जरी केलं तरी आई ती पाहायला नाही, जिवंतपणे करतो ती सेवा आहे. आईला तीन गोष्टी लागतात. काय लागतात आईला? ज्या वृद्धापकाळामध्ये आई वडील असते तर तीनच गोष्टी लागतात. एक तर अन्न, वस्त्र आणि निवारा.
या तीन गोष्टी मिळाल्या आणि तीन गोष्टी आम्ही द्यायचा प्रयत्न केला तर आम्ही सुखी होऊ शकतो. त्या तीन गोष्टी म्हणजे पहिली गोष्ट तर तुम्ही आईला वस्त्र. कुठली आई म्हातारी झाली अशी म्हणते का की मला पिवळी साडी पाहिजे, मला हिरवी साडी पाहिजे, मला निळी साडी पाहिजे, अशी बोलते का? तुम्ही द्याल ती साडी घालायला ती तयार असते. तिला माहित असतं ऊन, वारा आणि पाऊस याच्यापासून माझं संरक्षण होत आहे. दुसरी गोष्ट, तिला भोजन लागतं. आई आजारी आल्यानंतर किंवा म्हातारपण झाल्यानंतर आई दोन भाकरी खाते का? किती खाते? अर्धी नाही तर पाऊण भाकरी खात असते. पण तीच जर तुम्ही जेवण किंवा आपल्या वडिलांना किंवा आपल्या आईला एकशे आतमध्ये दिलं तर त्या आई म्हणेल मी तृप्त आहे, माझ्या घरात माझी सुनबाई, माझा लेक, माझा नातवंड मला चांगलं भोजन देतोय, मी चांगल्या प्रकारे आशीर्वाद देईन. आम्ही स्वर्ग नरक पाहिलेलं नाही, पण ज्या घरामध्ये वृद्धापकाळामध्ये आई वडिलांना चांगलं भोजन मिळतं त्या घरामध्ये स्वर्ग नांदतो. पण ज्या घरामध्ये बाकीचे लोक येतात, पाहुणे रावळे जेवून जातात, बाकीचे पाहुणे येऊन जेवून गेले, सगळे जेवण झाल्यानंतर मग सुनबाई म्हणेल चार वाजता आत्या हे घ्या, जेवण मिळालेलं नाही म्हणून दुःख नाही, पण जेवण नेम न मिळाल्या म्हणून त्याच्यातून ज्या वेदना निर्माण होतात तो नरक आहे. ज्या घरामध्ये वृद्धापकाळामध्ये आई वडिलांना भोजन मिळतं त्या घरामध्ये स्वर्ग आहे, पण ज्यामध्ये मिळत नाही त्या घरामध्ये नरक आहे. तिसरी गोष्ट काय लागते आईला तर संवाद. आम्ही सकाळी उठून कामाला जात असतो, सकाळी उठा कामाला जात असताना आंघोळ केल्यानंतर सगळ्या सकाळी एकदा आईला आवाज द्या की आई मी कामावरती चाललोय, त्या आईचा पूर्ण दिवस आनंदात जाईल. साध्या गोष्टी आहेत. कामावर घरी आल्यावर एकदा आईला आवाज द्या, आई तू कशी आहेस? जर ती जेवली नसेल तर तिला विचार तुझं भोजन झालंय का, नसेल तर आपल्या बाजूला बसवा, तिला भोजनाला बसवा. आणि जेवण झाल्यानंतर परत तिला विचारा, आई तू ठीक आहेस ना, तू झोपायला जा, मी देखील झोपायला चाललोय. एकदा रात्री जाताना आवाज द्या, त्या आईची पूर्ण रात्र आनंदात जाईल. आणि या गोष्टी जर आम्ही आयुष्यामध्ये केल्या तर खऱ्या अर्थाने माता पिता उपटाण सुप्त दासस सड्डगो, म्हणजे माता पित्यांची सेवा ही सर्वात उत्तम मंगल आहे. आणि ही सेवा ज्यांनी ज्यांनी केली त्यांना कुशल कर्म आणि ही सेवा या ठिकाणी सिकंदर साहेब आणि सीमाताईंना तसेच त्यांचे पती यांनी केलेले आहे. त्यामुळे तुम्ही खूप मंगल कार्य केलेलं आहे, खूप कुशल कर्म केलेलं आहे. आपल्या सर्वांच्या प्रती मी या ठिकाणी मंगलकामना व्यक्त करतो, सदिच्छा व्यक्त करतो. आणि जाता जाता एक छोटीशी कविता आईवरती बोलतो, कारण या आईनं जागृती नगरपासून खूप कष्ट, खूप मेहनत घेतलेली आहे. जाता जाता एक कविता बोलतो आणि या माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देणार आहे. क्षणात केले आम्हा पोरके, दुरावली सावली, शोधून ती सापडेल का हो माया जिने लावली. ज्यांची आई आहे त्यांनी देखील आईचा चेहरा डोळ्यासमोर ठेवायचा आहे आणि ज्यांची आई गेलेली आहे त्यांनी देखील आईचा चेहरा डोळ्यासमोर ठेवायचा आहे. जन्म दिला घास मुकिया कष्टाने भरविले, लढीवाडे कुरुवाडे अन कडेवरी मिरविले. आजशी अदृश्य जाहली सृष्टी दिने धावली, शोधून ती सापडेल का हो माया जिने लावली. कष्ट अपार केले परंतु कधी न ती दमली, चित्त मावर सदैव होते रात्रंदिनी जागली. संकट येता आम्हा शरीने झेलाया धावली, शोधून ती सापडेल का हो माया जिने लावली. त्या मातेची आठवण राहील अंतर्यामी सदा, स्वप्नातरी येना ग आई दर्शन दे गदा. आधी हमाहुद यासी धरले मग आज का रागावली, शोधून ती सापडेल का हो माया जिने लावली. बुडून का हो शोकामधी द्या की मनाला धीर, मधुकर हे विश्वाचे सारे मायेचे मंदिर. निसर्गाने या सुख दुःखाची मालिका ओवली, शोधून ती सापडेल का हो माया जिने लावली. या शोकगीताच्या माध्यमातून पुन्हा एकदा मी आईला आदरपूर्वक आदरांजली आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.